NDM Maharashtra न्यूजमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. Cotton कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे CCIच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील आणि माजलगाव तालुक्यातील पात्रुड या ठिकाणी महाराष्ट्र cotton जिनिंगवर शासकीय हमीभावानं कापूस खरेदी या ठिकाणी चालू आहे. आपण पाहतोय माझ्यासोबत शेतकरी आहेत. शेतकरी बांधवांना या ठिकाणी कापूस आणला का?
हो, आणला ना.
बरं, काय अडचण आहे तुम्हाला?
काय अडचण आहे, आम्ही सकाळपासून आलो बिगर नेरीचे, तर इथं आल्यावर आम्हाला माहीत झाली का जी खरेदी बंद आहे म्हणून.
आज खरेदी बंद आहे.
हां, पण इथं आल्यावर माहीत झालं ना.
बरं बरं.
हां.
म्हणजे आपली अडचण झाली.
हां, मग अडचण झाली. आम्ही सकाळपासून इथं बिगर भाकरीचे.
बिगर भाकरी तुम्ही थांबलात?
हो, इथं थांबलो.
बरं, शासनाच्या हमीभावावर तुम्हाला विश्वास आहे का?
शासनाचा हमी भाव 1 तारखेच्या आधी 75.20 होता. आता कालपासून तर 1 तारखेला 74.20च म्हणाले.
हो, थोडासा बदल झाला.
हां, बदल झाला आहे. मग ती खरेदी परवडत नाही ना. एक तर 15 दिवसाला पेमेंट आणि त्यात ही शेतकऱ्यांची
15 नाही, तुमचं जर डॉक्युमेंट चांगले असतील.
नाही पडत तरी बी साहेब.
नाही, 4 दिवस तुमच्या खात्यावर पडतील.
नाही पडत नाही.
ठीक आहे, आपण बघून घ्या. महाराष्ट्र जिनिंग cotton चे मालक आहेत त्या ठिकाणी जुबेर शेठ. जुबेर शेठ, आपण या ठिकाणी या cotton चे जिनिंगचे मालक आहात आपण. या साहेब, या. बोला लागेल, तुम्हाला बोला लागेल. तुमचं काय सांगाल साहेब की 18 तारखेपासून या ठिकाणी खरेदीला सुरुवात केली आहे?
हो.
आतापर्यंत किती किती खरेदी केली आपण?
16,800 काहीतरी झालेली.
बरं, 16,800 आपण धरून चालूया.
हो.
आता या ठिकाणी जे कापूस येतो आणि जे काय महाराष्ट्र cotton चे जे अधिकारी असतील की त्यांच्याकडे आपण corporation Maharashtra cotton corporation CCIचे अधिकारी असतील, तर शेतकऱ्याला ते योग्य मार्गदर्शन करतात का?
हो. बिलकुल, 100%.
बरं, कापसाचं मॉइश्चरायझर इथे मोजलं जातं का?
हो.
जर मॉइश्चरायझर जास्त असेल 18%, 20%, त्याला घेता येणार नाही.
तर ते नाही घेत ते. नाही.
मग काय आव्हान करणार शेतकऱ्याला की तुम्ही जेव्हा आमच्या जिनीवर कापूस घेऊन येत असाल तर तुमचं कमीत कमी मॉइश्चर कमी असलं पाहिजे?
कमी नाही, कमीच यायला आता सध्या मग ते 20, 18, 20 मोचरचे कापसाच येत नाही आता.
आता वाळ्याला कापूस यायला का?
हा, 8-9 मोचरचे कापूस.
म्हणजे सरकी अशी फुटली पाहिजे.
हा.
तडकून वाढलं तर शेतकऱ्याला ते भाव मिळणार नाही.
100%.
बरं, काही शेतकऱ्याचं म्हणणं आलं की आमची कालपासून कापूस खरेदी झाली नाही, नेमकं अडचण काय आली?
जे काय म्हणतात आता वातावरण म्हणत ते ढाकड वातावरण म्हणत त्यांनी कालच मॅसेज टाकलं बाजार समितीने की 2 दिवस खरेदी बंद आहे.
बरं, काय अटी आणि शर्ती काय आहेत की शेतकरी कापूस जवळ इथं दाखल आपली नोंद करतो, त्या शेतकऱ्यांना काय काय घेऊन यायला पाहिजे आपल्याकडे?
हो. 7/12 आधार कार्डात पेरा.
7/12 आधार आणि त्याच्या खात्यावर पैसे टाकण्याची पासबुक?
ते नाही, त्याची काय गरज नाही. ते ओन आपले आधार लिंकवर पैसे पडते ते.
बरं, किती दिवसाला पैसे पडतात?
2 ते 3 दिवसात.
बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी महाराष्ट्र cotton जिनिंगवर तुम्ही जर नियमाप्रमाणे या ठिकाणी कापूस घातला असेल आणि डॉक्युमेंट दिले असतील तर 2 ते 3 दिवसात तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसा वर्ग होतो. आणि हा जो CCIचा नियम आहे तोच नियम पाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्र cotton जिनिंगचे मालक जुबेर शेठ momin हे माझ्यासमोर होते. ठीक आहे, आपले अधिकारी कुठं
आहेत ना.
शेतकरी बांधव, आपण कापूस घातला का या ठिकाणी?
हो.
बरं.
आता घालायचं.
आता घालायचं आहे. नंबर लागला?
हो.
नोंदणी केली होती का?
हो.
काही शेतकऱ्याचं म्हणणं आलं की बाबा आम्हाला एक दिवस लागला, परंतु आता जिनिंगचे मालक म्हणतात की त्यांची नोंद नव्हती आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे आम्ही काय कापूस करू
नाही. साहेबांनी नोंद करून घेतली आहे सकाळी. आणि म्हणले होऊन जाईल तुमचं. आता अजून काय आलं नाही घ्यायला.
अजून गेले आले नाहीत?
हो.
किती आणला कापूस?
कापूस 12 क्विंटल.
12 क्विंटल. आपलं काय चाललं? आपलं वावरात?
आपली वाहन आहे.
वाहनात आपले.
हां.
शेतकऱ्या काय मदत करता का?
मदत करतात ना.
का अडून बघताय?
नाही नाही, मदत करतो.
वाहनाचा भाव कोण घेते, म्हणजे तुम्ही ठरवता का?
नाही, भाडं आम्ही ठरवतो, भाव ते ठरवतो शिशायचा.
शिशाचा भाव तुम्ही त्यांच्याकडून घेता?
नाही, आम्ही नाही नेत.
कोणता भाव तुम्ही आणणार?
आम्ही फक्त भाडं घेतो.
तुमचं भाडं घेता?
हां.
बरं, ठीक आहे. काका, आपलं काय म्हणणं आहे?
समजा ज्यांना मोबाईल नाही त्यांना मिळत नाही. आता हे समजा इथं आभाळाचं वातावरण आहे.
बरोबर, मॅसेज पाठवणार नाही.
मेसेज काही मिळवी नाही, त्यांना काय करायचं?
बरं, ठीक आहे, तुमची गैरसोय होणार नाही. आता आपण मालकाशी थेट बोलूया. आपले momin सर, काय सांगाल, ज्या लोकांची गैरसोय होती त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल?
का तेवढं शेतकरीचं वाहन आहे तेवढं मला 5 वाजता रिकाम करून घ्यायचे, बाकीचे व्यापाऱ्याचं वाहन वापस लावायचं.
बरं, या ठिकाणी जे शेतकरी बांधव ज्या शेतकऱ्याची ते वाहन आलेत त्यांचं वाहन कदापि आम्ही वापस पाठवणार नाहीत, अशीच या ठिकाणी महाराष्ट्र cotton जिनिंगचे जे प्रोसेस मालक आहेत जुबेर momin यांच्या वतीने माहिती मिळते.
भरपूर स्टॉक आहे.
NDM Maharashtra news, Majalgaon. Thank you.